हाय गाईज, तर हा माझा पहिलाच व्लॉग आहे आणि सर्वात आधी मी माझ्याबद्दल तुम्हाला सांगते. माझं नाव मेघा आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुका आंबिवली या गावात राहते. हा गाव खूपच निसर्गरम्य आहे. तुम्ही बघू शकता चारी बाजूनी कसं हिरवंगार आहे. आणि माझ्या या गावामधून एक नदी जाते, जी कोकणातली सर्वात मोठी नदी आहे, उल्हास नदी. आणि या नदीच्या पलीकडे तुम्हाला हा जो ताडीचा झाड दिसतो, त्यात मागे त्या झाडांच्या मागे नदी जाते. त्या नदीच्या त्या किनारीकडे वरपगाव आणि शाडगाव हे दोन गाव लागतात. आता एक्झॅक्टिंग गोष्ट सांगायची झाली तर त्या पलीकडे जे शाडगाव आहे ते माझं माहेर आहे, म्हणजे उल्हास नदी.
नदीचं नाव काय त्या? हा, मग ते कधी सांगणार?
सांगितलं सर्व, तर गप्प बसा. तर नदीच्या त्या पलीकडे जे शाड आहे ते माझं माहेर आहे. म्हणजे कसं आहे, इथे या साईडला जर माझं सासर आहे तर नदीच्या त्या पलीकडे माहेर आहे. तसं माझं सासर आणि माहेर आहे. आणि नदी नदीतून जर बोटीतून त्या किनारीकडे गेले तर मी डायरेक्ट माझ्या माहेरी पोहोचेल. पण सध्या इथं काही बोटींची सोयी नाही आहे आणि नदीकडे जाण्यासाठी इकडनं असं फिरून जावं लागतं, नाही तर मी नदी दाखवली असती. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी ती नदी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि आता माझ्या शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर शिक्षण माझं बी ए झालं आहे कल्याणच्या बिर्ला कॉलेजमध्ये. आणि त्याच्यानंतर मी सहा वर्ष घरीच होती. घरात राहून काय अशी म्हणजे मला पहिल्यापासून सवय होती की घरात राहून काही ना काहीतरी काम करायचीच आणि चार पैसे कमवायची. त्यानंतर कुठे बाहेर पण मी काही ठिकाणी जॉब केला आणि सहा वर्षानंतर माझं लग्न जमलं. तर लग्नानंतर मिस्टरांनी मला पुढचं शिक्षण कंप्लीट करायला सांगितलं एम ए. तर साखरपुड्यानंतर मी एम एला ॲडमिशन घेतलं. लग्नाच्या एक व- आधी माझं एम एचं फर्स्ट पार्ट झालं आणि त्यानंतर लग साखरपुड्याच्या एक वर्षानंतर लग्न झालं. मग लग्नानंतर मी एम एचं सेकंड पार्ट कंप्लीट केलं. आता मी सध्या माझ्या जॉईंट फॅमिलीमध्ये राहते. मला चार वर्षाची लहान मुलगी आहे. आता मी घरात राहून चार पैसेसुद्धा कमवते. आता हे चार पैसे कसे कमवते माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि मला असं आणखीन पुढे जाण्यासाठी तुमच्या स सपोर्टची गरज आहे.
तर प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझं कसं डेलीचं रुटीन असतं, कसं घरातलं काम सांभाळून, मुलीला सांभाळून, घरात राहून कशा प्रकारे चार पैसेसुद्धा कमवते याबद्दलची माहिती मी माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.